Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत.
सोलापुरातील मजरेवाडी येथील शमा उर्दू स्कूलमध्ये फूड फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात गुलाबजामुन, दहीवडा, कस्टर्ड, भोपळ्याची खीर, पाणीपुरी, खिचडा, तहारी, बटाटा समोसा, आपे, नूडल्स, सँडविच, वडापाव इत्यादी पदार्थांचे 22 स्टॉल्स लावण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलहिंद उर्दू कॉन्फरन्सचे खजिनदार शफी कॅप्टन होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सोशल महाविद्यालयाचे उर्दू विभाग प्रमुख doctor Mohammed Shafi Chopdar, rotary club of smart सिटीचे director Mohammed Iqbal Bagwan, संस्थेचे अध्यक्ष अय्यूब अहमद नल्लामंदू यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी मुख्याध्यापक अबुबकर नल्लामंदू यांनी प्रास्ताविक करून शाळेचा वार्षिक अहवाल सादर केला. त्यानंतर सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी डॉक्टर चोपदार म्हणाले, आजच्या काळात चविष्ट पदार्थ खाणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे हा फूड फेस्टिवल विद्यार्थ्यांना एक नवीन आयाम देतो आणि जीवनात अन्नाचे महत्त्व समजावून सांगतो. अध्यक्षीय भाषणात शफी कॅप्टन सर म्हणाले, फूड फेस्टिवल हा केवळ वार्षिक उत्सव नाही, तर त्यामुळे विद्यार्थ्यांच्या स्थितीत लक्षणीय सुधारणा होते आणि या कार्यक्रमातून त्यांना प्रेरणा मिळते, व्यावसायिक व व्यावहारिक ज्ञानही मिळते. अशा उपक्रमांमुळे मुलांमध्ये व्यावसायिक कौशल्य वाढतात. हा फूड फेस्टिवल मुख्याध्यापक अबुबकर नल्लामंदू यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला. याला यशस्वी करण्यासाठी शाहीन नदाफ, यास्मीन बिजापुरे, दिलशाद नल्लामंदू, जुबेदा सय्यद खान, मेराज अल्लोळी, आसिया नल्लामंदू, कौसर शेख, रेश्मा अरब यांनी परिश्रम घेतले. शाहीन नदाफ यांनी सूत्रसंचालन केले, तर यास्मीन बिजापुरे यांनी आभार मानले.